मित्रांनो, आपण PK cinema पाहिला असेल. PK सिनेमामध्ये आमिर खान हा हात धरून मनात काय चाललंय त्याबाबत अचूक माहिती सांगत असतो. तसाच PK MIM पक्षात आहे. सोलापूरमधील कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या मनात काय चाललंय याचं बारीक निरीक्षण करत अभ्यास करत असतो. सिनेमामधील PK wrong number ओळखत असतो, पण सोलापूरमध्ये आणून ठेवलेला दुसऱ्या ग्रहावरील PK wrong turn दाखवून वरिष्ठांची दिशाभूल करत आहे. MIM पक्षाचा रॉंग नंबर लागत आहे की काय असं चित्र सध्या निर्माण झालंय. त्या PKला जास्त महत्त्व दिल्याने तो डोक्यावर चढून बसला आहे. एकाच व्यक्तीला जास्त महत्त्व दिले जात असल्याने पक्षातील नेते मंडळीच्या मनात संताप तर आहेच, मात्र मूग गिळून गप्प सहन करत आहेत. सद्यस्थितीत MIM पक्ष बोटांवर मोजण्याइतक्याच कार्यकर्त्यांच्या मर्यादित पक्ष राहिला की काय असा प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडला आहे. काही दिवसांपूर्वी पक्षाच्या कार्यालयात जाहीर पत्रकार परिषद घेऊन पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली होती. तसे पत्र देखील माध्यमांसमोर वाटप करून फोटो सेशन करण्यात आलं. परंतु हे पदाधिकारी कुठं आहेत असा सवाल सर्वसामान्य नागरिकांना पडत आहे. नवनियुक्त झालेल्या पदाधिकाऱ्यांना तो एक व्यक्ती तोंड दाबून बुक्क्यांना मार देत आहे. MIM पक्षाने सोलापूर शहरात जोरदार ताकद लावत नई जिंदगी, सहारानगर, बेगमपेठ, शास्त्रीनगर, मौलाली चौक, बादशाहपेठ, विजापूर वेस, शनिवारपेठ, शेळगी, सूतमिल आदी भागात प्रस्थ निर्माण केले होते. पण ही लोकप्रियता, क्रेज आज कायम आहे का असा सवाल निर्माण झाला आहे. 2019 ते 2024 पर्यंत सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा व पदाधिकाऱ्यांचा पुरेपूर वापर करण्यात आला. नोव्हेंबर 2024मध्ये आमदारकीचे इलेक्शन संपले तर कार्यकर्त्यांना वापर करून फेकून दिलं. MIM पक्षात वापरा व फेका असे राजकारण सध्या सुरू आहे. अनेक युवा नेते, नगरसेवक निवडणुकीत तिकीट मिळेल या अपेक्षेने काम करत आले. मात्र आमदारकीचे इलेक्शन संपल्यावर या शहर आणि जिल्हा अध्यक्ष यांना PK वेगळीच माहिती देत आहे. PKमुळे MIM पक्ष हा फक्त या दोन व्यक्तींचा झाला आहे असे वातावरण झाले आहे. पक्षात सुरू असलेल्या या घडामोडीची जाणीव कोण करून देणार? MIM पक्षात सर्वसामान्य कार्यकर्त्यांची काही किंमत आहे की नाही? फक्त पैसेवाले नेत्यांना व कार्यकर्त्यांना जवळ केलं जात आहे. याबाबत कोण हैदराबादला जाऊन पक्ष प्रमुखाकडे तक्रार करणार हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. पक्षाच्या कार्यालयात बसून चोरट्या नजरेने पाहणारा तो स्वयंघोषित नेता इतर कार्यकर्त्यांची माप काढत बसलेला आहे. त्यांच्या तोंडात एक शब्द असतो, मनात दुसरा शब्द आणि राजकीय कटकारस्थान वेगळ्या पद्धतीनं करत आहेत. त्यामुळे आजी माजी कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांवर तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करण्याची वेळ सध्या आली आहे.